उभाटाच्या मुंबईच्या पदाधिकारी मेळावामध्ये एका महिलेच्या हत्याचा आरोप असणारा बलात्कार सामूहिक बलात्काराचा आरोप असणारा मुलाचा बाप स्वतःच्या कार्ट्या मुलाचा राग हा आमच्या देवेंद्र फडणवीसींवर काढत होता स्वतःच्या मुलांना अगर संस्कार दिले असते त्या लोकांच्या सवयी सुधारल्या असत्या तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला ला संधीत नसती स्वतःची मुलं संध्याकाळी सात साडेसात नंतर खेरा करणार ड्रग्स पार्ट्या नाईट लाईफ आणि जास्त झाल्यानंतर महिलांवर गैरप्रभार करणार आणि ते लपवण्यासाठी मग पोलिसांवर राजकीय दबाव टाकायचा यंत्रणेवर सीबीआय आणि यंत्रणेवर दबाव टाकायचा आणि मग तो पकडला गेल्यावर अशा पद्धतीची धमकी द्यायचा प्रयत्न करायचा हिंमत करायची ज्या उद्धव ठाकरेने त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये आता साठी गाठलेली आहे त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये त्याच्यावर साधे मच्छर मारण्याची एनसी नाही मानेवरच मच्छर मारायचं असेल तर याचे हात उचलत नाही उठत नाही स्वतः उभं राहू शकत नाही म्हणजे पायावर आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठा धमक्या देतो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्या सारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर तुझ्यासारखे टपोरी बाळासाहेबांच्या घरात कसे जन्माला आले हेच आज महाराष्ट्राच्या जनतेला आश्चर्य म्हणून परत मी राहीन तर तू राहीन तुला तर आम्ही गाडणारच तुला काय जास्त ठेवायचं काय कारण नाही पण अशा पद्धतीची टपोरी भाषा करायची असेल तर असलेलं जे संरक्षण आहे ते दहा मिनिटासाठी बाजूला कर आणि मग मैदानाची आहे तुझ्यामध्ये किती मर्दांनी आहे ना हे आमच्या सारखे लोक राणे साहेबांसारखे सन्मान्य राज साहेबांसारखे एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे लोक तुझ्यावर एकोणचाळीस वर्ष चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राहिले तर तू किती मोठा मार, मर्द आहेस हे चांगल्या पद्धतीने ओळखून आहे तुला म्हणून पोलिसांच्या घराड्यामध्ये मोठी मोठी आव्हानं देऊ नकोस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव पुसणं पुछन, पुसण्यासाठी तुझ्या सारख्याना शंभर वर्ष जन्माला जन्म घ्यायला लागतील हे लक्षात ठेव पहिला स्वतःच्या मुलाला आवर त्याला शुद्धीत ठेव अनिल देशमुखाने सत्य ज्या दिवशी सांगितलं ज्या दिवशी त्रिमुखे नावाचे जे टी सीबी आहेत त्यांनी जे, जे सत्य ज्या दिवशी सांगितलं परमवीरनी ज्या दिवशी सत्य सांगितलं त्या दिवशी तू तु आणि तुझा मुलगा हा महाराष्ट्राकडे तोंड दाखवण्याच्या पण जागी राहणार नाही लायकीचा राहणार नाही अशी अवस्था होईल तुला उद्धव ठाकरेंना मुळामध्ये स्वतःचा शत्रू कोण हे अजूनपर्यंत ओळखायला आलेलं नाही अशी माझं स्पष्ट त्यांना म्हणणं सुशांत सिंग राजपूतचा जो चौदा आणि तेरा जून च्या रात्री जो काही खून झाला त्याच्या सीसीटीव्ही फुटेज हे महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्याकडे आहे ज्या रात्री ती घटना घडली त्या रात्री जे काही सीसीटीव्ही फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्याने या उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करण्यासाठी ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेला आहे हे एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे म्हणून अनिल देशमुख आत्ताच दिशा साल्यांचा विषय का काढतायत आत्ताच एफिडेव्हिट का उल्लेख करतायत हे ज्या दिवशी उद्धव ठाकरेला कळेल त्या दिवशी त्याला देवेंद्र फडणवीस खरं महत्व आणि किंमत कळेल आज मोदी साहेब असतील अमित शाह साहेब असतील देवेंद्र फडणवीस जी असतील ह्यांचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर सन्मान आणि ह्यांच्याबद्दल सन्मान आहे म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा बाहेर आहे नाही तर जेवढा भ्रष्टाचार आणि काय काय जे केलं आहे ना दुसरं कोण काँग्रेसवाले असते ज्यांच्या मांडीवर हा उद्धव ठाकरे जाऊन बसलाय तो कधीच्या आतमध्ये टाकलं असत आणि सकाळी आज झाकण झुळ्या संजय राजाराम राहूत आहे ना जो काय चुत्यागरीच्या दुनियातला बादशाह त्याला मी सांगेन तू तर आव्हानाची गोष्ट करूच नकोस तुझ्यासारख्या तीनपाट लोकांना कशी जिरवायची हे लोकांना शिवसेना सोडल्यानंतरच आम्हाला कळलंय जेव्हा सन्मान्य राणे साहेबांनी सामनाच्या बाहेर शिवसेना सोडल्यानंतर जी सभा आयोजित केली त्या सभेच्या वेळी हा चार तास स्वतःला बाथरूम मध्ये कोंडून ठेवलं बाहेर यायला तयार नव्हता एवढा मुळात घाबरट आहे आणि मोठा आव्हानाची गोष्ट करतो सगळ्या गोष्टी आम्ही सगळी यंत्रणा बाजूला ठेवतो तुझ्या मैदानात बघू आम्ही काय करायचंय ते तुझ्या रोज खाऊन थुकून देतो बाजूला म्हणून तू तु, तुम्ही लोक आम्हाला भारतीय जनता पक्षाला संघ परिवाराला ज्या संघाच्या विचाराला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमी मोठ केलं जवळ घेतलं राष्ट्रीय स्वयं संघ आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वेगळं नातं होत आज देशाच्या दडणघडणामध्ये संघाचा संघाची भूमिका हीच देशाला तरते देशाला मोठ करते दोन हजार सत्तेचाळीस ला आपला भारत विकसित देश म्हणून पुढे आणण्याच जो आदरणीय मोदी साहेबांचा सा जो काय विचार आहे त्याची पायाभरणीत संघाची आहे राष्ट्रीय स्वयं संघाची आहे आणि म्हणून स्वतंत्रच्या लढ्यामध्ये तू इतिहासाचे दाखले देऊ नकोस राष्ट्रीय स्वयं संघ ने अगर भूमिका घेतली नसती तर देशातला हिंदू काँग्रेसवाल्यांनी संपून टाकला असता मुस्लिम लीगच्या नादी लागून आज देशातला हिंदू हा जिवंत आहे त्याचं एकमेव कारण हे राष्ट्रीय स्वयं संघ आहे म्हणून संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेला सांगित उगाय आव्हानाची धमक्याची भाषा आम्हाला तरी देऊ नका पहिला स्वतःच्या वर उभा राहा म्हणजे पायावर उभा राहा मग तुमची मारदांकीची भाषा करा धन्यवाद संजय राऊत असं म्हणताय की मोदी आणि शहा यांच्या ठेकेदारांनी बनवलेल्या वास्तूंना अल्प काळात कडे जात आहे सेंट्रल विकता असेल राज्यातील समृद्धी महामार्ग असेल अटल सेतू असेल त्याचबरोबर अयोध्येचं वर राम मंदिर असेल यात किती कमी बाजी झाली हे दिसतं संजय राऊत म्हणून सर्वांना गळती लागली या आंधळ्याला युपीएच्या काळामध्ये मला आठवतं कॉमनवेल्थ गेम आपल्या देशामध्ये होणार होते सुरेश कलमाणीजींच्या नेतृत्वाखाली तेव्हा जरा काँग्रेसवाल्यांना जाऊन विचार आपल्या देशाची बदनामी त्या कॉमनवेल्थ मध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे गळतीमुळे किती झाला आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवर काय बदनामी झाली हे कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचारामधून अगर थोडा त्यांनी बोध घेतला असता तर असं थोवाड उघडलं नसतं आज ज्या संसदेमध्ये ज्या मंदिरात मंदिरा मंदिरा हा बसतो त्याच मंदिराची टीका खासदार म्हणून बसतो त्याच मंदिरावर टीका करण्याची नाकारतेपणा हा कपाळ करंटे करतोय कपाळ करंट्या करतोय म्हणून राम मंदिर असेल सेंट्रल विस्ता प्रकल्प असेल समृद्धी हायवे असेल या प्रकल्पामुळे आज भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर किती बदलली आहे हे कधी जेव्हा तू आणि तुझा माला बाहेरगावी जातो दुसऱ्यांच्या कुटुंबीया थेर करण्यासाठी ना तेव्हा जरा विचारून घ्या आणि मग तुमचा थबाड उघडा संजय राऊत असंही म्हणतात तुम्ही ऑलरेडी चार खालती जा आम्ही कशाला खालती बघत बसायचं आणि गाडण्याची भाषा हे संजय राजाराम राऊतनी ना तुझा दिसलेलं संरक्षण पहिलं काढ जे राज्य सरकारचं आहे सांगून टाक राज्य सरकारचं संरक्षण नको आणि मग डायपर घालून घराच्या बाहेर यायला लागेल या गोष्टीचा विचार कर सर करतात की कष्ट असू शकतो असं उदाहरण फडणवीस आहे फडणवीस आज नसते ना तर तू आज बाहेर पण नसता एक लक्षात घे तुला जेव्हा एका डॉक्टर महिलेने महिलेच्या केस मध्ये तू अडकणार होता तेव्हा हयात हॉटेल मध्ये तू जाऊन फडणवीसांचे पाय धरले होतेस त्याचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला कधी दाखवायला लागतील म्हणून क्रूर काय असतो नालायक काय असतो ह्याच उत्तम उदाहरण वागायचं असेल ना तर हा संजय राजाराम राऊत आहे परस्वीर जाती आणि जमातीतील वर्गीकरणा सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे अशी माहिती मी माहिती घेतो त्याबद्दल आणि बोलू शकतो आता कोण निर्णय झाला सर यशस्वीच्या मृत्यूनंतर म्हणजे खून झाला तिचा आणि त्यानंतर काय यशस्वीचा जो मृत्यू झाला खून झाला त्याच्यानंतर आज भांडूप असेल किंवा कांजूर मार्ग असेल बंद जे आग दिले कडक कायदा करावा अशी देखील मागणी करतात लव जिहादचा आणि धर्मांतर विरोधी कायदा आमच्या राज्यामध्ये आणावा मध्ये ज्या पद्धतीने एक नवीन कायद्यामध्ये मॉडिफिकेशन होतंय त्याच पद्धतीचा कायदा आणावा त्यासाठी आम्ही आदरणीय गृहमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना लवकरच भेटणार आहोत कारण का जोपर्यंत धर्मांतर विरोधी कायदा आपल्या राज्यामध्ये नसेल तोपर्यंत अशा पद्धतीच्या एक यशस्वीपर्यंत हा विषय थांबणार नाही जागी आपल्याला यशस्वी दिसतील म्हणून आपल्याला लवकरच आपल्या राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा आणायलाच लागेल नाहीतर एक दिवस जेव्हा अगर हिंदू समाजाचा संयम सुटला तर मग या कायद्या आणून पण काही उपयोग राहणार नाही म्हणून आता असलेली परिस्थिती आम्ही लवकरच गृहमंत्री साहेबांना भेटून त्या संबंधित त्यांच्याकडे मागणी करणार आहोत सर राज ठाकरे यांच्यावरती सदोष मनुष्य गुन्हा दाखल करा अशी अजित पवार गटाने मागणी केली मी त्यांच्याकडे माहिती नाही येते काय मागणी केली कशाला मागणी केली के याबद्दल माहिती नाही त्याबद्दल माहिती घेऊन बोलू शकतो शिवसेना वोट बँक महिला वोट बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करते त्याच्यासाठी विविध योजना आणते असं देखील म्हटलं जात आहे आणि दुसरीकडे उद्या सिल्लोड मध्ये पहिली सभा जी आहे ती होते महिला भगिनीसाठी चांगली गोष्ट आहे ना, शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या माता भगिनींच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून अगर पावलं उठल जातील तर स्वागतारी आहे शेवटी आमचं महायुतीचं सरकार एक खऱ्या अर्थाने महिलांना आदर करणार महिलांना सक्षम करणार महिलांना स्वब स्वावलंबी बनवणार आमचं सरकार आहे म्हणून जिथे जिथे शक्य आहे तिथे भारतीय जनता पक्ष असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो आम्ही सगळ्यामध्ये मा, मा, राज्यातल्या माता भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टीकडून काम करत आहोत